घाटकोपरमधील उर्वरित 3 होर्डिंग्जवरती कारवाई होणार आहे. स्पेशल ऑफिसर किरण दिघावकरांच्या नेतृत्वामध्ये ही कारवाई केली जाणार आहे. उर्वरित 3 होर्डिंग्जवरती तोडक कारवाई केली जाणार आहे. मोठी अपडेट येते. घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर आता प्रशासनाला जाग आलेली आहे आणि 3 होर्डिंग्जवरती तोडक कारवाई केली जाणार आहे अशी अपडेट समोर येते. काल घाटकोपरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली होती, ज्यामध्ये 14 जणांचा मृत्यू झालेला आहे. अनेक जण यामध्ये जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि आता या प्रकरणानंतर ही मोठी अपडेट समोर येते. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याला याविषयीची अधिक माहिती देतात. धनंजय, काय माहिती मिळते?
ज्या तीन होर्डिंग आहे यात तर उर्वरित ज्या तीन होर्डिंग आहे याच हा जो होर्डिंग जो मोठा पडला होता त्याच्या लगत असलेले जे तीन होर्डिंग आहे त्याच्यावर आता पालिका ॲक्शन मोडवर पाहायला मिळते. पालिका जी आहे ती या तिन्ही होर्डिंगवर कारवाई करते. मी सध्या त्याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर इथे ही जी सगळ्यात मोठी होर्डिंग पडली होती तिथे आता युद्धपातळीवर काम सुरू आहे. मात्र त्याच लगत असलेले तीन होर्डिंग जे आहे आपण पाहू शकतो, समोर एक होर्डिंग आहे आणि याच लगत असलेले लाईनीत तीन मोठे होर्डिंग आहेत. ते होर्डिंग आता त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे. किरण दिघावकर पालिकेचे स्पेशल ऑफिसर यांच्या नेतृत्वात ही जी मोहीम आहे ती राबवली जाते. आपण जर पाहिलं तर आता पालिका कुठेतरी पालिकेला जाग आलेली, पालिका ॲक्शन मोडवर आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच आता या ज्या उर्वरित तीन होर्डिंग आहेत त्या पाडल्या जाणार आहे, त्यांच्यावर तोडक कारवाई जी आहे ती आता थोड्याच वेळात केली जाणार आहे. आपण जर पाहिलं तर काल घाटकोपरच्या पेट्रोल पंपावर एक होर्डिंग जो आहे जाहिरातीचा मोठा होर्डिंग पडून 14 जणांचा मृत्यू झाला, तर 44 जण जे आहेत त्यांच्यावर अजूनही उपचार सुरू आहे. तर काही जणांना ढिगाऱ्या घालून काढण्याची अद्यापही जर आपण पाहिलं तर अग्निशमन दल आणि NDRFचे जवान हे शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला सध्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो. अजूनही बचाव कार्य जे आहे ते युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे आणि अशातच आता पालिका ॲक्शन मोडवर आलेली आहे. पालिका जी आहे ती या ठिकाणी असलेले उर्वरित तीन बॅनर जे तीन जे जाहिरातीचे होर्डिंग आहेत मोठे ते त्याच्यावर तोडक कारवाई जी आहे ती थोड्याच वेळात पालिकेकडून केली जाणार असल्याची माहिती मिळते. आणि किरण दिघावकर हे थोड्याच वेळात या ठिकाणी घटनास्थळी येतील आणि या सगळ्यावर जे आहे पालिकेचे कर्मचारी ही तोडक कारवाई करतील. गुरु.
बरोबर, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू धनंजय. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर काल मुंबईमध्ये झालेल्या वादळी वाऱ्यामुळे घाटकोपरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. वादळी वाऱ्यामुळे भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळलं आणि त्यामध्ये 14 जणांचा मृत्यू झाला. 43 जणांवरती मुंबईतल्या राजावाडी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी होर्डिंग कंपनीच्या मालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दुर्घटनेमधील मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडनं 5 लाखांची मदत घोषित करण्यात आली आहे. तसंच या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार आहे असे आदेश देण्यात आलेले आहेत.
तर घाटकोपरमधली कालची ही घटना, त्याची दृश्य आपल्या समोर आहेत. अत्यंत भयंकर अशी ही घटना घाटकोपरमध्ये घडली, त्याची ही अंगाचा थरकाप उडवणारी दृश्य. तर दुसरीकडे आजची दृश्य आपण बघतोय. आज दुर्घटनेनंतर या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. तर याच दुर्दैवी दुर्घटनेनंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत, बघूयात.
जे जमीन आहे ही ताब्यात देण्याच्या सगळ्या घटना 1 जानेवारी 2020 1 मार्च 2022 दरम्यानचा आहे. माझ्याकडे याचे सगळे डॉक्युमेंट्स आहे. रेल्वे विभागाचा असिस्टंट कमिशनर शहाजी निकम यांनी येथे होल्डिंग उभारण्याची अधिकृत return permission Shri Bhavesh Bhinde ego media private limited या कंपनीला दिली.
2.5-3 वर्षापासून महापालिकेत शासन कोणाचं आहे? शिवसेना सत्तेत आहे का? भाजपचंच राज्य आहे ना, प्रशासनाचंच राज्य चालू आहे ना. होर्डिंग, बेकायदेशीर होर्डिंग हा मुंबईला लागलेला शाप आहे. गेल्या 2.5-3 वर्षापासून मुंबईमध्ये कोणाचंही राज्य नाही ना शिवसेनेचं ना कोणाचं. भारतीय जनता पक्ष, शिंदे गट हे प्रशासनाच्या माध्यमातून राज्य करत आहे. त्याच्यामुळे कालच्या अपघाताला आणि मृत्यूला हेच जबाबदार आहे.
याची चौकशी झाली पाहिजे आणि ती महाराष्ट्र सरकारच्या संस्था असतील किंवा महानगरपालिका असेल, या सगळ्यांनी ती पूर्ण केली पाहिजे ही चौकशी. आणि केवळ आम्ही नोटीस दिलेली आहे आणि मग आम्ही कारवाई करणार आहोत, अरे बेकायदेशीर आहे सरळ सरळ, तर मग आणखी मग वेळ कशाला काढता तुम्ही? लोकांचे असे मृत्यू झाल्यानंतर मग सगळं तुम्ही धाव घेणार सगळे. ठीक आहे, आता शासन 5-5 लाख रुपये देईल, आता म्हणजे संपलं. गाड्यांचं नुकसान झालं किती, आधी किती प्रचंड तो म्हणजे किती असायला पाहिजे त्याची साईज, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी प्रचंड अशी ती साईज त्याची होती.